आषाढी एकादशीच्या पावनपर्वावर धारणी शहर विठ्ठल नामाच्या गजराने दुमदुमून गेले होते. आज सकाळी शहरात विठ्ठल रुक्मिणीच्या पालखीने काढण्यात आलेल्या मिरवणुकीने वारकऱ्यांमध्ये उत्साहाचे वातावरण निर्माण झाले.
आषाढी एकादशीच्या निमित्ताने धारणी नगरी भक्तिरसात न्हाऊन निघाली आहे. विठ्ठल रखुमाई मंदिरातून सकाळी सुरू झालेली ही पालखी गजानन महाराज मंदिर आणि राधाकृष्ण मंदिराला भेट देत पुन्हा विठ्ठल रखुमाई मंदिरात परतली. यावेळी धारणीतील भाविक भक्तांनी मोठ्या उत्साहाने आणि आनंदात भजन कीर्तन करत पालखी सोहळ्यात सहभाग घेतला. लहान चिमुकल्यांपासून ते तरुण आणि वयोवृद्धांपर्यंत सर्वच जण सकाळपासून आरतीकरिता मंदिरात उपस्थित होते. संपूर्ण शहर विठ्ठल नामाच्या गजराने भारले होते. धारणी पोलिसांचा चोख बंदोबस्तात हा संपूर्ण पालखी सोहळा शांततेत आणि उत्साहात पार पडला.
एकंदरीत धारणी शहरात आजची आषाढी एकादशी मोठ्या उत्साहात आणि आनंदात पार पडली. भाविकांच्या चेहऱ्यावरील समाधान आणि उत्साह पाहण्यासारखा होता.